नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सकाळी सकाळी आज बघा मला कपडे धुवायला थोडासा उशीरच झालेला होता. तर काय झालं होतं, इथं प्यायचं पाणी वगैरे सगळं मला भरून घ्यायचं होतं. तर इथं मी बघा इथं समोर तुम्हाला दोन जार दिसत असतील, तर ते सगळं प्यायला पाणी भरून ठेवलेलं होतं. पाणी म्हणजे मोटर चालू केलेली होती विहिरीवरची, तोपर्यंत सगळं पाणी म्हणजे खर्चायला प्यायला सगळं भरून घ्यायचं होतं. तर ते अगोदर मी भरून घेतलं, कारण नंतर लाईट गेली का प्यायला पाणी म्हणजे पाण्याची अडचण होते. म्हणून आम्ही शिल्लक एक बाटला शिल्लक आणि एक बाटला आपल्याला प्यायला असं म्हणजे भरूनच ठेवते कायम. म्हणजे लाईटचा आता उन्हाळ्यात चालू झाला तर मग खूपच लाईटचा प्रॉब्लेम पण चालू होतो. सारखी ये जा ये जा लाईट असते, कधी कधी येतच नाही. एकदा गेली का ती 4 तास लाईट येत नाही. म्हणून मग अगोदर प्यायचं पाणी भरून घेतलं. त्याच्यानंतर कपडे मी भिजत घातलेले होते, पटपट मग धुवून झाले, चांगले निघतात भिजत घातले का. तर कपडे पण आज भरपूर होते, तर ते पटपट भिजत घातले. आणि आणखीही थोडंसं पाईपला पाणी येत होतं, तर मी तिथेच पलीकडे वांग्याची आणि मिरचीची थोडीशी झाडं लावली आहेत. वांग्याची एक 2-3 आहेत आणि मिरचीची एक 5-6 झाडं आहेत. तर त्याला मग पाणी सोडलं. आता उन्हाळ्यामध्ये लगेचच झाडं सुकत आहेत. तर कपडे झाले, मग माझं बाकीचं काम झालेलं होतं. आणि कपडे तेवढे झालं का मग उन्हाच्या अगोदर कपडे झाले का मग बरं वाटतं आता, कारण बाहेर खूप ऊन पडतं. आणि मग माझं चालू होते, तर कपडे सगळे धुवून मी वाळत घातलेले होते आणि पाणीसुद्धा तिकडं झाडांना सोडलेलं होतं. तर आता हे पाणी पण आत नेऊन ठेवते, नाहीतर बाहेर असं म्हणजे गरम झालं का गरम लागतं पाणी. आता ऊन पडतंय भरपूर, त्याच्यामुळं पाणी अगोदर नेऊन ठेवते. तर दिवसभर आपलं हेच चालू असतं बघा. तर गावाकडं बघा हे असंच वातावरण आता झालेलं आहे, एकदम कडक, दुपारचं कडक ऊन पडते आणि सकाळ संध्याकाळ थंडी वाजते. आणि दुपारचं बघा बाहेरसुद्धा पडू वाटत नाही, इतकं कडक ऊन पडतंय, पायाला असं भाजतंय, एवढं कडक ऊन पडतंय. तर म्हणून म्हटलं चला अगोदर पाण्याचं हे जार तेवढं आत नेऊन ठेवावेत, नंतर उन्हाने गरम होतात. आणि आता मग हे झालेलं, तर इथं आतमध्ये भांडे राहिलेली, तर भांडे आज बरं बेसिनला पण पाणी होतं, कधी कधी बेसिनचं पाणी संपल्यावर पण खूप आपदा होते. भांडी पण थोडी होती, पण मला नंतर ताक पण करायचं म्हणजे हलवायचं होतं, तूप काढायचं होतं, तर त्याची भांडी खूप पडतात. तर म्हटलं चला अगोदर ही थोडी म्हणजे थोडी तरी बेसिन गच्च भरलेलं आहे, तेवढी तरी भांडी अगोदर घासावीत आणि नंतर मग ती म्हणजे ताकाची भांडी नंतर घासावीत, कारण मग लईच भांडी असल्यानंतर खूपच वेळ जातो आणि ती बघूनच मग असं वाटत नाही. तर इथं मग ही अगोदर पटपट भांडी घासून घेते आणि नंतर मग ताक पण करायचं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझे व्हिडिओ डेली बघता का आणि कुठून बघता ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला पण कळेल की मला म्हणजे मैत्रिणी कुठून कुठून पाहत आहेत ते. आणि कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता म्हणजे काय माझ्या म्हणजे व्लॉगमध्ये तुम्हाला जे आवडलं असेल ते किंवा तुम्हाला काही सुचवायचं असेल तर ते पण तुम्ही सांगू शकता. आपली ही एक फॅमिलीच असते, फॅमिलीप्रमाणे सगळं तुम्ही सांगू शकता. तर थोडी भांडी घासली तेवढी अगोदर धुवून ठेवते, नंतर थोडी घासते धुवून ठेवते. कारण कसं झाले, माझं हे जे किचन आहे ना ते छोटंसं आहे, त्याच्यामुळं मग गर्दी होते सगळ्या भांड्यांची ते. मग मी कायम असंच करते, थोडी घासते थोडी धुते आणि या अशा प्रकारे सगळी भांडी मग मी धुवून घेते. तर देवपूजा वगैरे मी करून घेतलेली आहे. बाकी आता सगळं काम, भांडी झाली का सगळं काम झालं आहे, फक्त मला तूप तेवढं करायचं आहे. तर त्याला नाही म्हटलं तरी 10-15 मिनटं जातातच. आणि ते झाल्यानंतर मग मी जेवण करणार आहे. तर इथं मग माझं चालू होतं भांडी घासायचं. आणि ही भांडी म्हणजे स्वयंपाकाची, जेवणं केलेली ही सगळी भांडी आहेत. तर देवाचं ताट मी आठवड्यातून एकदा पितांबरीने घासते आणि डेली असंच फक्त साबण लावून घासून घेते. एवढं काही कलर चेंज होत नाही, तरी पण मग रोजच्या रोज काही वेळ नसतो पितांबरीने घासत बसायला. आठवड्यातून एकदाच मी पितांबरीने घासते आणि असं मग फक्त साबण लावून धुवून घेते. तेवढंच मग इथं देवाचं ताट, तांब्या हे पण भांड्यासोबतच मी घासून घेते सगळं, कारण देवपूजा मी अगोदरच केली होती. स्वयंपाक झाला की लगेच देवपूजा केलेली. तर आज मुलांना पण सुट्टीच आहे, त्याच्यामुळं मग डबे वगैरे काय त्यांचं भरायचं काही नव्हतं सुट्टी असल्यामुळं. तर त्यांचं पण सगळं आवरलेलं आहे, ते बाहेर खेळत आहेत. तोपर्यंत माझं हे काम पण आवरायचं चालू आहे. तर आता भांडी इथं माझी झालेली आहेत, थोडीशीच राहिलेली आहे. तर आता ही सगळं जाळं भरून भांडी तरी होती बघा, थोडी थोडी म्हणता म्हणता एक जाळं गच्च भरलं. तर हे सगळं पाणी वगैरे आता सगळं मी वायपरने खाली स्वच्छ करते किचन ओटा. म्हणजे किचन ओटा स्वच्छ केला आणि तो सुकला की मग किचन ओटा फ्रेश वाटतो. असं पाणी वगैरे सगळीकडे असलं का ते मग चिकचिक सगळं ते स्वच्छ काय वाटतच नाही कितीही स्वच्छ असलं तरी. तर लगेच बेसिन पण स्वच्छ करून घेते. सकाळीच मी बेसिन घासून काढलेलं आहे, त्यामुळे आता फक्त असं धुवून घेते. आता काही जास्त घाण झालेलं नव्हतं, पण तरी पण भांडे घासले का तेलकटपणा येतो त्याला. तर फक्त असं मी धुवून घेतलेलं आहे आणि ते बेसिनमधली ती जाळी असते ती पण स्वच्छ खाली ते टाकलं. तर इथं आता मी लगेच तूप करायला हे ताक हलवायला इथं घेतलेलं आहे. तर हे पाणी मी सकाळीच फ्रीजमध्ये थंड करायला ठेवलं होतं, कारण आता ऊन खूप पडतंय, त्याच्यामुळे मग तूप निघत नाही, पटकन लोणी तयार होत नाही, म्हणून मी थंड पाणी करायला ठेवलेलं होतं. तरी पण आता ऊन खूपच झालं आहे, मला जरा तूप म्हणजे ताक हलवायला जरा उशीरच झाला.
थोडंसं लोणी पातळ निघते, पण असू द्या, काही हरकत नाही. तूप आपलं निघतंच, असं जरी थोडंसं लोणी पातळ असलं तरीसुद्धा. ते उन्हामुळं तसं होतं, ऊन बाहेर खूप पडलेलं आहे, थोडंसं गरम वातावरण झालेलं आहे त्याच्यामुळं. पण काही नाही, फक्त काय होतं की थोडंसं जास्त वेळ आपल्याला कडवायला ठेवावं लागतं. तर ते मी चुलीवरती कडवणार आहे, त्याच्यामुळे मंद असं आरावरती छान असं तूप होऊन जातं. तर एवढ्या आता मी करते, याच्यामध्ये वाटीभर तूप होतं, म्हणजे एका वेळी वाटीभर तूप होतं. तेवढं आम्हाला म्हणजे खायला शिऱ्यात वगैरे टाकायला पुरेसं होतं. प्रत्येक आठवड्याला एक वाटी एक वाटी असं तूप होतं. आणि गावाकडे बघा दूध पण चांगलं भेटतं एकदम असं, काहीसुद्धा त्याच्यामध्ये मिलावट नाही, काही नाही. डायरेक्ट आपल्याला दूध मिळतं, फ्रेश मिळतं आणि साई पण भरपूर येते. म्हणजे एकदा जरी तुम्ही तापवलं ना तर भाकरीसारखी वरती साई आलेली असते. आणि जर समजा तुम्ही चुलीवरती तापवलं, आरावरती जर ठेवलं तर खूप छान पिवळी पिवळी अशी पिवळ्या कलरची साई येते, जाड जाड अशी भाकरीसारखी. त्यामुळं मग तूप पण असं चांगलं भरपूर निघतं. तर हात खूप माझा तेलकट झालेला होता, तर तो साबण लावून मी स्वच्छ असा धुवून घेते, नाहीतर सगळ्या भांड्यांना तेलकट होऊन जातं. तर आता मी इथं कडवाय ठेवलेला आहे. पहिल्यांदा फास्ट गॅसवरती ठेवणार आहे आणि नंतर मग थोडंसंही झालं का मीडियम गॅसवरती. आणि जर याला लईच जास्तच वेळ लागणार असेल तर बाहेर चुलीवरती ठेवून देणार आहे. तर इथं आता आरू शूट करायला लागले बघा. तर वरद खिचडी खातोय, मी पण फोनवर बोलत बोलत जेवण माझं चालू आहे आणि आरूचं इथं शूट करायचं चालू आहे. तर वरद हाय करतोय बघा. तर इतकं ऊन पडतंय बघा बाहेर, किती कडक वाटतंय. तर इथं आमचा डिंगल्यासुद्धा आहे बघा, तो का झोप आली त्याला. तर कसा वाटला आजचा व्लॉग मैत्रिणींनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.